नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या शरीरासाठी सर्वात महत्त्वाचं असलेलं घटक म्हणजे पाणी. आपण जेवढं खातो तितकंच पाणी कसं आणि किती प्रमाणात प्यायचं हे जाणून घेणं आवश्यक आहे. चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने आजार उद्भवू शकतात आणि योग्य पद्धतीने पाणी प्यायल्यास शरीर निरोगी राहतं. पाणी हे जीवन आहे, पण ते कधी, कसं आणि किती प्यायचं हे माहीत असलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने आजार होऊ शकतात, तर योग्य पद्धतीने पाणी प्यायल्याने आरोग्य सुधारतं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पाणी पिण्याची योग्य पद्धत व त्याचे फायदे. भाग एक, पाण्याचं महत्त्व. आपल्या शरीराचं सत्तर टक्के भाग पाण्याने बनलेला आहे. पाणी रक्ताभिसरण सुधारतं, पचनक्रिया नीट ठेवतं आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकतं. मेंदू कार्यक्षम ठेवण्यासाठी पाणी खूप महत्त्वाचं आहे. भाग दोन, पाणी पिण्याची योग्य पद्धत. बसून पाणी प्या. उभं राहून पाणी प्यायल्याने सांधे व मूत्रपिंडांवर ताण येतो. हळूहळू पाणी प्या, एकदम घोटाघोटाने पाणी पिणं पचनासाठी योग्य आहे. तांब्याच्या भांड्यातील पाणी, रात्री ठेवलेलं पाणी सकाळी प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रिकाम्या पोटी कोमट पाणी, सकाळी उठल्यावर एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यायल्याने पचन सुधारतं व शरीर डिटॉक्स होतं. जेवणाच्या आधी, नंतर, जेवणाच्या अर्धा तास आधी पाणी प्या, पण जेवताना जास्त पाणी टाळा. भाग तीन, पाणी पिण्याचे फायदे. पचन सुधारते, त्वचा तेजस्वी व तजेलदार राहते, डोकेदुखी, थकवा, अशक्तपणा कमी होतो, मूत्रपिंड व यकृताचं आरोग्य चांगलं राहतं, वजन कमी करण्यास मदत होते, मन ताजेतवाने राहते. भाग चार, चुकीच्या सवयी टाळा. खूप थंडगार पाणी पिणं, पचनावर वाईट परिणाम. एकदम खूप पाणी पिणं, झोपेतून उठल्या उठल्या एकदम थंड पाणी घेणं.
दररोज दररोज योग्य प्रमाणात व योग्य पद्धतीने पाणी पिणं ही एक साधी सवय आहे, पण ती आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी एक मोठं वरदान आहे. तर मग आजपासूनच योग्य पद्धतीने पाणी प्या आणि निरोगी राहा. तर मित्रांनो, पाणी हे जीवन आहे, पण ते कधी, कसं आणि किती प्यायचं हे माहीत असलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने आजार होऊ शकतात, तर योग्य पद्धतीने पाणी प्यायल्याने आरोग्य सुधारतं. तुम्हाला हे उपयोगी वाटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.